पेन्सिल चौक, बारामतीतला पेन्सिल चौक आहे
नाही आता इथं हा ह्याला
तर आता जेवणा बिवणा झाली, जरा बसून गप्पा हे मारल्या.
बघा हे.
सोमादादा आलं होतं न्यायला, पण
एकाचा तरी संपू द्या,
हा
त्यांना सांगितलं एक मिनिट, तर त्यांना सांगितलं की आम्ही का चाललोय आता घोडा आणायला, घोडा आणल्यावर मग तिकडं येतो म्हणलं तुमच्या इकडं.
संपू द्या एकाचा तरी.
तर मलाच काय कळ नाही की
हा
त्यांना नेलं नाही काल म्हणून ते रागाला आले तर.
असं झालंय काय.
नाही, तुम्ही पण म्हणाय पाहिलं होतं हो, येतोय का बावड्या म्हणून. तुम्ही पण चुकला थोडं.
नाही आता त्याचा स्पेशल त्याचं मी उत्तर देणार आहे.
असं आहे का?
स्पेशल उत्तर असतं माझ्याकडं.
म्हणाय पाहिलं थोडं तुम्ही काय तर त्याला म्हणजे चल तर म्हणाय पाहिलं, चल म्हणणं कर्तव्य होतं तुमचं.
ती आता मी स्पेशल उत्तर व्हिडिओ बनवून देणार, सांगतो मग त्या व्हिडिओमध्ये मी काय म्हणलो होतो, काय नाही, काय झालं, किती खरं किती खोटं.
त्यांना गाडी नाही सहन होत.
तर मला काय कळ नाही की घोडा आणायचा एक. आता घोडा काय तसला जिता जिवंत नाही आणायचा, हे आपल्या कुठे गेलाय
पोरांना खेळाय आपला आणायचा आहे.
डिकीत बसतोय ना गोडा?
हो का या अनुला खेळायला घोडा आणायचा या, पण घोडा आणायला चॉईस करायला एवढे सगळेजण आम्ही चाललोय.
माझं जाऊ दे आता.
सर बोला की. हॅलो सर बोला ना.
घोडा आणायचा, घोडा आणायचा म्हणली, बसवलं. मी म्हणलं होतं तुमचं तुम्ही जावा, मी येते परत, पण मला लय जबरदस्तीनं घराबाहेर काढलं. आलोय तर ह्या बघा इथं कपड्याच्या दुकानात हे उसनं फेडल्यासारखं झालं ना.
नको नको वाटायला लागलं.
हा ना, मग आता
दादा ताई बरोबर वाटत नाही, माझ्या तर बुद्धीला पटलं नाही.
मला पण नको वाटायला लागलंय.
आणि फसवून बरं का अजून.
हा फसवून फसवून मला वाटलं मॉलमध्येच जायचंय. त्या दिवशी ज्या मॉलमध्ये उतरली ना झोकलीचा बाप तिथंच जातोय गाडी खाली करायला. मॉल कोणीकडे इकडे काय?
ते तिकडं आपण गेलो होतो पहिल्यांदा, तिथं काही पण भेटतं बघा, तिथं गॉगल बिगल सगळं.
हां हां, मला काय चांगलं वाटत ना,
लय येड्यावानी करायला लागले का?
उसनं फेडल्यासारखं वाटतंय. काय माहितीये का, मी काय म्हणलं त्यांना की ह्यांच्या अॅनिव्हर्सरी आहे, मग आपण अॅनिव्हर्सरीला जाऊ. ह्यांचा हे कधी करत नाहीत ना, हा मग ह्यांना गिफ्ट घेऊन जाऊ असं, म्हणजे नाही का सरप्राईज द्यायला.
हा, आपल्या इकडे आल्यानंतर जरा वेगळं वाटतं ते.
मग हे असं चुकीचं वाटतंय. कशामुळे माहितीये का, कारण आपण त्यांना दिलं म्हणून ते आपल्याला देणार, अशा गोष्टी होत्या त्या, बरोबर का? तर चला आता आपण आतमध्ये जाऊच, जाऊ मग आता काय नाही इलाज आहे, त्यांना बी वाईट वाटेल ना.
जाऊच आहे. मला तर बाबा
पांडूदादानं एवढ्या मोठ्या दुकानात आणलंय आणि एवढा साड्यांचा ढिगारा लावलाय. मी ह्यांना म्हणते वापरायसारखी का नाही 200-250 रुपयाची साडी एक ठीक आहे. इथं सांगून गेल्या तर की पाहिजे तेवढे महाग स्वस्त म्हणायचे नाहीत, पाहिजे तशी साडी काढायची आणि घ्यायची. वरच्या वर साड्याच काढायला लागल्या त्या. तर चला आता त्यांचं मन दुखवून पण जमाना झालाय, एवढा ढिगारा काढलाय. बघू आता तिथंच कपडे घ्यायला आलोय. निलेश दादा ती बसल्या ते बघा तिकडं.
कलर तसलं नाही का त्या साडी?
एवढे एवढे महाग नग, ती गुलाबी काढा बघ.
वाटतं.
तर फायनली साडी पांडूदादाने घेतलेली आहे मला.
गडबड आहे, जायचं.
इथं साड्यांची चॉईस बघूनच मी तर ही पंक्चरच झाले होते.
लग्न आहे हो. सख्या तुला जाऊ.
एवढ्या साड्या काढल्या होत्या.
मला पोरगी बघायचं जायचं तर तुम्हाला याय टाइम होता, आता इथं लग्न आहे.
साड्यांची किंमत बघून बघून तर मी पंक्चरच झाले होती. ह्या तर साडीची एवढी महाग किंमत आहे.
जायला पाहिजे, जायला पाहिजे.
पांडुदादा म्हणत होता कोणची पण घे, किमतीला बघूच नको, <laughs> किमतीला बघूच नको.
कुठली घेतली मग तुम्ही?
ती लाल घेतली, ती जरा बजेटमध्ये आहे, पण ह्या बाकीच्यांची लयच किंमत टचूनच आहे.
त्या
मला
बजेट तुम्हाला बघायलाच नाही लावलं पण.
ह्याचं 2000ची साडी, 2000ची साडी मी किती दिवस घालायची सांगा? ती साडी मला टाकू सुद्धा वाटायची नाही, काय नाही.
मला चॉईस करायला काय बनवायचं नाही.
आणि 2, 2.5, 3 हजाराच्या साड्या.
आम्हाला धरून करा जाऊ द्या.
2000 साडी तुम्ही 2 दिवस घातली तरी पैसे फिटले.
पैसे भेटले पण मला टाकू वाटायचे नाही की वाटत.
2 दिवस नाही, आमचं मालक म्हणतात एक तास जरी घातले नाही, एकदा जरी घातले तरी पैसे फिटलं. मग किती पण हजाराचे असू द्या.
आणि साड्यांची तर किंमत एवढी महाग, एवढी महाग, एवढी महाग. मी आणला आल्यापासून म्हणते या एवढे मला तर बस सुद्धा वाटत नव्हतं खाली.
चला राधा ताई.
चला.
त्यांना आवडले. कुठली घेतली? काय राहत आहे? कुठची घेतली?
ते लाल.
लाल आवडली?
हा,
आवडली.
तुम्हाला नाही का कुणाला आवडली?
तुम्हाला आवडली, विषय संपला.
तुम्हाला घालायचे, आम्हाला नाही.
तुम्हाला आवडली का?
हा.
तुम्हाला घालायचे ना, आम्हाला नाही. त्याला घालायची, त्याचं आवडलं बस झालं.
हा, नाही माझ्याकडे तशी नाही साडी ना, माझ्याकडे गुलाबी ही ते लय झालेलं आहे त्या साड्या.
नाही, तुम्हाला आवडली संपला, तुम्हाला घालायची.
जो कलर नाही तो घ्या तुमच्या कलर.
अशी पण साडी आहे पण ती जरा ही आहे काठपदराची नाही का?
मग ही घ्या ना, इतकी छान आहे.
नको आता, लयच किंमत,
अहो टाइम चाललाय, काय बघायला
छान दिसली असती का नाही हो?
लयच किंमत आहे त्या साडीला.
पूजा ताई, परत येणार नाही बरं का.
कोणती घेऊ सांगा पटकन.
नाही यायचं.
ए, उठून चल की. बस पोरांना घेतली ना आता बाजार झाले, खर्च पडायची काय गरज आहे?
दिसेल का चांगली मला?
पण माझी मला तिथे गेले.
नको ती,
मग
ही चांगली आहे का? ही गुलाबी बघा बरं
अरे चला की आम्हाला उशीर झालाय हो, तुम्ही वापरायला घ्या कोणाची.
हा, छान आहे.
कलर. तर चला आता आम्ही इथनं घोडा घेतला.
चला.
होय नीलम दादा,
त्यांच्या मर्जीसाठी आपल्या पोरांना घ्या म्हणलं, राधा ताईला घ्या म्हणलं, काय अडचण नाही.
पोरं ठेवून चाललोय आपण.
घोडा घेतला का?
आपण पोरं ठेवून.
गोडा घ्यायचा आहे पोरासनी आमच्या. ते बिचारा बघा कूलरच्या हवेला कसा उभा अंग उभा राहिला निवांत. आहे का काळजी आहे का इथे त्यांना काय?
पंखा कसा आहे? पंखा कसा आहे?
लय गार गार आहे.
खालू वाटत नाही पूर्ण.
हा हा.
तर चला, तर झाली बघा शॉपिंग. कुठे गेली शॉपिंग? हा बघा झाली शॉपिंग. आता निघालो आम्ही घरी.
चला घरी.
शंभू आला ना अजून त्याला मग नाईट पॅन्ट टी शर्ट घेतला, त्याच्यामुळे अजून उशीर झाला आपल्याला.
काय करणार आम्ही करून घेऊ.
नाहीतर निघाला असता आता कुठवर घरी गेलो असतो.
चला.
तर निघालोय आम्ही, सगळेजण आलो होतो. पांडू दादा तिथं बिल करतात. त्या दिवशी रात्री आम्ही इथंच आलो होतो पांडू दादाला कपडे घ्यायला. तर हा बघा, आत्ताच आलो आम्ही तिकडनं शॉपिंग करून आणि आता इकडं निघालोय सोमादादाच्या घरी. आता काय तेवढा टाइम नाही, सगळा दिवस ना दिवस निघून गेलेला आहे. सोमादादाच्या घरी चाललोय ना?
नाही, तेव्हा त्या काकूंच्या घरी चाललंय.
मग सोमादादाच्या घरी कधी जायचं आपण?
तुम्हाला बोलती, काकू म्हणलेलं चालत ना.
मला वाटलं सोमादादाच्या घरीच निघालोय. त्या बारामतीच्या एका ताईचा फोन चालू आहे. त्यांना मला फोन केला, म्हणलं निले दादाचा नंबर मिळाला, निले दादा संगच बोला. म्हणलं आता काय यायला टाइम नाही लई. सकाळी पण एक ताई आली होती चल म्हणायला. तर हा बघा, ह्या ताईंच्या घरी आलेलो आहे. ही ताई आपल्याला आपल्या पहिल्या बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ हे ते बघतात, मग त्यांना या म्हणून सांगितलं होतं, आहे का नाही? मग आता हा, मग त्यांना म्हणलं भेट घ्यायला या.
म्हणल्यावर बोलवणार की.
मग आता आलोया. आता आमचा दिवस तर असाच गेलाय. कारभारी आल्या तर मला न्यायला तिथला मॉलपाशी, त्यांची गाडी तिथंच खाली होती ना, मग तिथं आलं होतं, म्हणलं गाडीतच बसून जावं.